नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी पटकन चिकट न होणारी एकदम कुरकुरीत अशी bhendi fry कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. भेंडी मी स्वच्छ धुवून सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे. आपल्याला आता ही चिरून घ्यायची आहे. भेंडीला देठाकडचा आणि टोकाकडचा भाग थोडासा कट करून आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. भेंडी जर चिरून घेतली तर ती बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता, भेंडी अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. सकाळी स्कूलचा डब्बा म्हटलं की थोडीशी गडबड ही असतेच. गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तुम्हाला एक अनुभव सांगायचा होता. भेंडीची भाजी जर बनवायची असेल किंवा पाणी न घालता कोणत्याही भाज्या जर शिजवायच्या असतील तर त्या जाड बुडाच्या कढईमध्ये शिजवाव्यात, कारण त्या चिकटत नाही आणि पाणी जर नाही घातलं तर त्या बुडाशी लागत नाही, तर भाज्या छान अशा शिजतात. आणि शक्यतो मंद गॅसवरती शिजवायच्या, पाणी जर न घालता कोणतीही भाजी जर शिजवायची. आणि भेंडीला कसं होतं, थोडंसं जरी आपण पाणी घातलं तर भेंडी चिकट होते, मग लिंबू थोडासा त्यामध्ये पिळा. त्याच्याऐवजी जाड बुडाच्या जर कढई असतील तर तुम्ही वापरू शकता. आणि माझा एक अनुभव म्हटलं तर कास्ट आयरनची जी कढई आहे त्यामध्ये भेंडीची भाजी अप्रतिम होते. कढई छान अशी तापल्यानंतर 1 ते 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी त्यामध्ये घातलेले आहेत. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. भेंडीची भाजी म्हटलं की आपण जास्तीचे काही मसाले घालत नाही, त्यामुळे लसूण थोडासा त्यामध्ये जास्तच घालायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर थोडासा चवीसाठी त्यामध्ये हिंग घालायचा आहे. भेंडीच्या भाजीत हिंग घातला तर भाजी चवीला पण छान लागते. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. आपण जी कट करून घेतलेली भेंडी आहे ती आता आपल्याला परतून घ्यायची आहे. थोड्या वेळासाठी भेंडी आपल्याला परतून घ्यायची. तेलामध्ये थोडा वेळ परतून घेतली की आपल्याला झाकण ठेवून ती मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे. वरून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालते किंवा लाल तिखट जरी वापरलं तर आम्ही कांदा लसूण वापरतो म्हणून त्यामध्ये 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा कांदा लसूण मसाला जास्त तिखट नाही, त्यामुळे मुलांच्यासाठी 2 चमचे ठीक आहे. मीठ आणि कांदा लसूण मसाला घालून झाल्यानंतर थोडंसं परतून घेतलं, गॅसची फ्लेम लो ठेवली आणि त्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिटांसाठी भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. भेंडी शिजण्यासाठी तसा काही जास्त वेळ लागत नाही आणि लो फ्लेमवरती आहे.
आणि कढई पण जाड बुडाची आहे, त्यामुळे त्याला खाली काही लागण्याची काही शक्यता नाही. आणि मी पाणी पण वरून काही थोडंसं शिंपडलेलं नाही, तुम्ही ते पाहू शकता. थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणखी झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी आपल्याला वाफ द्यायची आहे. आणखी 2 मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि 2 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. कढई तापलेली आहे, त्यामुळे भाजी छान अशी शिजते. जरी गॅस बंद केला तरी ती वाफवली जाते छान अशी भाजी. भाजी तयार आहे, तुम्ही ते पाहू शकता. अशा पद्धतीने भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. कमी साहित्यामध्ये होती, पटकन होती. घाई गडबडीत जर करायची असेल तर अशा पद्धतीने करा. आणि ही जी भेंडीची भाजी आहे चिकट होत नाही. अशा पद्धतीने bhendi fry नक्की बनवून बघा. बनवल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती recipe ज्या अपलोड केलेल्या असतात त्या तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट थ्रू नक्की सांगा. अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.